नमस्कार, मी जाधव अनंत माणिकराव, मुक्काम पोस्ट हडगाव, तालुका निलंगा, जिल्हा Latur येथील मी रहिवासी आहे आणि मी व्यवसायाने शिक्षक आहे. मी धाडस ट्रेनिंगमध्ये कसं घडलो याविषयी मी आपल्यासोबत थोडं बोलणार आहे. तर मित्र हो, मी बऱ्याच वर्षापासून की आपण सुद्धा स्टेजवर बोलावं, आपण सुद्धा भाषण करायला शिकावं असं मनोमन खूप इच्छा होती. मी अनेक नेत्यांचे भाषणं ऐकण्यासाठी मी गावातून Laturला यायचो, पण बऱ्याचदा मला बोलायचा प्रसंग आला की मी जागेवरून उठायचंच नाही. आणि 4 वर्षाखाली मी सरांचे काही पॉम्पलेट लावलेले निलंग्यामध्ये पाहिलो, त्या वेळेसच मी ठरवलं होतं की आपण धाडसमध्ये जायचं आणि आपण सुद्धा वक्ता बनायचं. पण काही कारणास्तव मी त्यावेळेस हयगय केली किंवा मी येऊ शकलो नाही. पण पुन्हा माझी एक सुप्त इच्छा जागी झाली की आपण भाषण करायला शिकायचंच. मग जायचं कुठं? मी गुगलवर शोधलं आणि सरांचा नंबर मिळाला आणि सरला मी कॉल केलं. लवांडे सरांना मी कॉल केला आणि मला भाषण करायला शिकायचं आहे सर, मी भाषण करू शकेन का असं मी सरांना फोनवरच विचारलो. सरांनी म्हटलं निश्चितच तुम्ही चांगला वक्ता व्हाल हे फोनवर सरांनी सांगितलं आणि तुम्ही मला उद्या या भेटा, समोरासमोर भेटल्यानंतर मी तुम्हाला सर्व काही सांगतो असं सरांनी म्हटलं. आणि मी दुसऱ्या दिवशी आलो आणि सरांनी सांगितलं की इथं कसला जरी माणूस आला तर तो इथून वक्ता होऊनच जातो अशी हमी सरांनी मला दिली. आणि हळूहळू सुरुवात झाली. पहिले 2-4 दिवस नुसतं आवाजावर कार्य सरांनी केलं आणि नंतर छोट्या छोट्या ज्या घोषणा असतात त्या घोषणा द्यायला सरांनी सांगितलं आणि तिथून सुरुवात झाली. आणि हळूहळू हळू एक एक विषय सर द्यायचे आणि थोडीफार तयारी करायचं. सर त्याचं पूर्ण साचा सरांनी सांगितला की आम्ही थोडी बहुत तयारी करायचो, पण इथं भरपूर बोलायचो.
की सराच्या जवळ काय जादू आहे की आम्ही इथे आज एवढं बोलू शकत नाही असं इथं येताना वाटायचं, पण इथं स्टेजवर आलं आणि सर समोर थांबले की कुठलाही विषय कितीही वेळ बोलू शकतो असा आत्मविश्वास इथं आल्यानंतर निश्चितच मला 100% असा आत्मविश्वास आलाय की मी कुठेही आणि कुण्याही विषयावर बोलू शकतो. इतकी तयारी, इतका आत्मविश्वास सरांनी दिला आणि मी आजच्या वेळेला मी चांगल्या प्रकारे बोलू शकतो, एवढंच मला या प्रसंगी सांगायचे. आणि आपण जर कुण्याही क्षेत्रात असाल, सामाजिक क्षेत्रात असाल किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये असाल किंवा राजकीय क्षेत्रामध्ये असाल, खरंच तुम्हाला जर प्रभावी वक्ता बनायचं असेल तर निश्चितच तुम्ही धाडस ट्रेनिंगला भेट द्या आणि एक प्रभावी, प्रभावशाली वक्ता तुम्ही निश्चितच बनाल, यात काहीच शंका नाही. आणि सर तर बनवतीलच. तर आपण या प्रसंगी मी आपणा सर्वांना विनंती करतो की आपण निश्चितच धाडस ट्रेनिंगला भेट द्या आणि निश्चितच धाडसी बना, एवढं या प्रसंगी मी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.